नमस्कार शेतकरी मित्र हो, farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण माहिती पाहणार आहोत मेथी पिकाविषयी. तर मेथीविषयी संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला मेथीविषयी संपूर्ण माहिती मिळेल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मेथी पिकाची लागवडीपासून ते मेथी मार्केटला जाईपर्यंतची संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही हे संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला हे माहिती संपूर्ण लक्षात येईल. तर शेतकरी मित्र हो, आज आपण सुरुवात करूया या माहितीला. तर आपण पेरण्याची पद्धत म्हणजे तुम्ही पेरूही शकता आणि बियाणे शिपडूही शकता, तुम्ही दोन्हीपैकी कोणतेही करू शकता. तर दुसरे, 1 एकरला बियाणे किती लागते? तर 1 एकरसाठी बियाणे 80 ते 90 किलो लागते. आणि त्यासोबत दुसरं, याचे उत्पन्न किती निघते? तर याचे उत्पन्न निघते 1 एकरमध्ये 5 ते 6 हजार जोडी. आणि त्यामध्ये आपण यामध्ये किडी पाहायला गेलं तर यामध्ये मावा हे जास्त प्रमाणात राहतो, तर यासाठी आपण रोगरची हे फवारणी करू शकता. मेथीच्या बियाची व्हरायटी कोणती आहे? तर हे आपली डॉलर कंपनीची व्हरायटी आहे. यामध्ये आपली मेथी मरू नये म्हणून यामध्ये आपण या आपल्या मेथीची बीज प्रक्रिया केलेली आहे. तर बीज प्रक्रियेमध्ये औषध घेतलेलं आहे आपण बाविस्टीन. हे बाविस्टीन आपल्या मेथी पिकाला चोळायचं आहे आणि मेथी पिकाला चोळून हे आपण याची लागवड करायची आहे, म्हणजे मेथी पीक जास्त करून मरणार नाही. आपण याला तणनाशक जर मारायचा असेल तर 24 घंट्याच्या आत मारा. रात्री जर पाणी दिलं तर उद्या 24 घंट्याच्या आतमध्ये याला तणनाशकाची फवारणी करा. म्हणजे यासाठी आपण पेंडामेथिलिन हे तणनाशक घ्यायचं आहे. पाणी किती दिवसांनी द्यायचं? तर यासाठी पाणी जर आपली मुरमाड जमीन असेल तर 2-3 दिवसांनी पाणी देऊ शकता आणि जर आपली जमीन काळी कसदार असेल तर 4-5 दिवसाला देऊ शकता. यामध्ये आपण खत टाकायचं झालं तर युरिया आपण 10 ते 12 दिवसाला एक युरिया आपण आपल्या शेतामध्ये शिपडू शकता.